Ram Krushna Hari, Pandurang Hari. नमस्कार मित्रांनो, Kate sir education academy आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज मित्रांनो मी आपल्यासमोर एक महत्वाची गोष्ट सांगणार आहे आणि ती म्हणजे आपण भगवंताकडे आपल्या अनेक इच्छा प्रगट करत असतो. देवा मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मंदिरामध्ये जाऊन नारळ फोडतो, दक्षिणा टाकतो, काय काय करतो आणि आपल्या इच्छा भगवंताकडे आपण प्रगट करतो. मित्रांनो मला सांगा, आपण घरामध्ये आपल्या वडिलांकडे अनेक इच्छा आपल्या प्रगट करत असतो. मला हे पाहिजे, ते पाहिजे, आणि आपल्या घरातील बाप वडील प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. पण कधी आपण आपल्या वडिलांची इच्छा विचारली का? बाबा तुम्हाला काय पाहिजे, बाबा तुम्हाला आनंद कसा मिळेल? प्रत्येक गोष्ट आपण कधी विचारतो का? नाही विचारत. मित्रांनो मला सांगा, भगवंताकडे इच्छा प्रगट करणारे आपण कधी भगवंताची काय इच्छा आहे हे विचारली का? ज्ञानेश्वर महाराज आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये भगवंताच्या तीन इच्छा सांगतात. स्वतः भगवंत देखील आपल्या तीन इच्छा प्रगट करतो. स्वतः जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या तीन इच्छा कोणत्या आहेत? तर पहिली इच्छा आहे की तुम्ही सकाळपासून संध्याकाळी झोपेपर्यंत जे कर्म करता त्या कर्मामध्ये भगवंताची साधना असावी. ते कर्म भगवंताची पूजा आहे असं समजून करा आणि त्याला जोड हरिनामाची असू द्या. दुसरी इच्छा आहे, तुम्ही तुमचे कर्म करत असताना प्रत्येक कर्मामध्ये भगवंताचं नामस्मरण करा, भगवंताचं नाव घ्या. लक्षात घ्या, हीच खरी भगवंताची पूजा आहे. नारळ फोडणे, दक्षिणा वाहणे याला कुणी पूजा म्हणत असेल तर म्हणू द्या, पण भगवंताची खरी पूजा आहे भगवंताचं नामस्मरण करणं आणि चांगली कर्म करणं. कारण भगवंताच्या नामस्मरण करत असताना कोणतंही वाईट कर्म तुमच्याकडून घडणार नाही. मन हृदय चांगला असेल, स्वच्छ असेल, मोकळा असेल तर मला नाही वाटत की तुमच्याकडून वाईट कर्म घडेल. म्हणून भगवंताच्या नामाची नामस्मरण केलं पाहिजे. तिसरी इच्छा भगवंताची, सर्वांभूती परमेश्वर. तुम्ही ज्या ज्या लोकांना भेटाल, मग ते पशु असो, प्राणी असो, प्रत्येक गोष्ट असू द्या, त्या सर्वांमध्ये ईश्वर आहे, त्या सर्वांमध्ये परमेश्वर आहे, सर्वांमध्ये देव आहे असं समजा. म्हणजे काय होईल, तुमचा व्यवहार हा इतरांबरोबरचा प्रेमाचा राहील. लक्षात घ्या, दयापूर्ण राहील. लक्षात घ्या, सामंजस्यपूर्ण राहील. म्हणून सर्वांमध्ये देव पहा, ही भगवंताची तिसरी इच्छा.
लक्षात घ्या, जनसेवा हीच ईश्वर सेवा समजून तुमचं कार्य करा, हे भगवंत सांगतो. म्हणून मित्रांनो सांगतो, तुमच्या इच्छा काय मागायच्या असतील देवाकडे मागा, परंतु भगवंताच्या या तीन इच्छा कधीच विसरू नका. पहिली इच्छा, संपूर्ण दिवसभराच्या कर्मामध्ये ती ईश्वराची साधना आहे, ईश्वराची पूजा आहे असं समजून आपलं कर्म करा. दुसरी, तुमच्या प्रत्येक कर्मामध्ये देवाचं नामस्मरण करा. आणि तिसरी आहे, सर्वांमध्ये ईश्वर पहा, सर्वांमध्ये ईश्वर वास करतो हे लक्षात असू द्या. मित्रांनो, या तीन गोष्टी सांगण्यासाठी आज तुमच्या समोर आलो होतो. अशीच काही ना काही विषय घेऊन तुमच्या समोर येत राहील. तुम्ही देखील मला जे प्रेम देताय त्याबद्दल धन्यवाद. Ram Krushna Hari, Pandurang Hari, Pandurang Pandurang.